10 दिवसाच्या आत भाडं भरायचं नाही तर फ्लॅट खाली करायचा.
पण का?
Final warning.
भावांनो, आता काय करायचं?
अरे 2 महिन्याचं भाडं बाकी आहे यार.
मग ह्या वर्षी bappa
आणायचा. भाडं नाही दिलं तरी चालेल, पण bappa आलेच पाहिजे. जे होईल ते होईल.
बोला ganpati bappa
ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया.
हॅलो, काय झालं भाड्याचं?
काका तुमचा आवाज येत नाहीये. हॅलो हॅलो
हॅलो, मला ऐकू येतंय? हॅलो
बोला ganpati bappa
morya.
काका तुम्ही भाडं आम्ही
पोरांनो, गेल्या 15 वर्षात पहिल्यांदा या घराला bappaचा आशीर्वाद लाभलाय. अरे वेळेवर भाडं देणारे खूप येऊन गेलेत, पण bappaचं असं स्वागत करणारे तुम्ही पहिले. Thank you.
या ना काका, प्रसाद घ्या.
दर्शन घ्या.